लैंगिक अत्याचाराप्रकरणी बदलापुरात संतप्त नागरिकांकडून रेल रोको आंदोलन. BADLAPUR येथील एका शाळेत लहान मुलींवर झालेली अत्याचाराची घटना अत्यंत घृणास्पद, क्लेशकारक आणि संतापजनक आहे. या घटनेनंतर बदलापूरमध्ये प्रचंड नागरिक उद्रेक झालाय. मुख्यमंत्र्यांनी ही केस फास्ट ट्रॅकवर चालवण्याचे निर्देश दिलेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कारवाईचेही आदेशही दिले आहेत. शालेय शिक्षण विभागाचे अधिकारी बदलापुरात चौकशीसाठी दाखल झालेत. या प्रकरणी संबंधित शाळेचं प्रशासन, शिक्षक, आरोपी असो किंवा ज्या पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली आहे अशा सगळ्यांना क्षमा केली जाणार नाही. या घटनेचं कोणीही राजकारण करू नये, कारण यातील पीडित दोन लहान मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे. यातील नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी एक स्त्री म्हणून मागणी आहे.
बदलापूरच्या एका शाळेमध्ये दोन अत्यंत लहान मुलींवर जे अत्याचार झाले ते अत्यंत घृणास्पद आहे, क्लेशदायक आहे, संतापजनक आहे. आणि हे झाल्यावर बदलापूरमध्ये प्रचंड मोठा नागरिक उद्रेक देखील आपण पाहतोय. परंतु शासनाच्या वतीने मी सांगू इच्छिते की कोणालाही यातून क्षमा केली जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत फास्टट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवायची. उपमुख्यमंत्री असतील, केसरकर साहेब जे शालेय शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी सर्व जे पुण्यातले जे शाळेसंबंधी जे अधिकारी आहेत ते सगळे तिकडे दाखल झालेले आहेत आणि कोणालाही क्षमा केली जाणार नाही. मग ती शाळेचं प्रशासन असो, ते शिक्षक असो, तो अत्याचार करणारा असो आणि ज्या पोलिसांनी कंप्लेंट घेण्यामध्ये दिरंगाई केली आहे कोणालाच सोडले जाणार नाही. आणि माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की कोणी याच्यामध्ये राजकारण करू नये, कारण या दोन लहान मुलींच्या आयुष्याचा प्रश्न आहे. कुठेही कोणाचीही बदनामी होणार नाही. आणि परंतु त्याच त्यामध्ये की कोणालाही जे जे दोषी आढळतील या सगळ्या तपासामध्ये कोणालाही सोडता कामा नये आणि त्यांच्यावर कडक अशी शिक्षा बजावली पाहिजे. एक स्त्री म्हणून मला असं वाटतं की त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
नमस्कार. बदलापुरातील हरामखोर नराधमाला फाशीच होणार. बदलापुरात शाळेत चार वर्षीय दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराची घटना अत्यंत निंदनीय आणि विकृतपणाचा कळस आहे. मी स्वतः एक आई असून या चिमुकल्यांच्या परिवारावर काय संकट कोसळलं असेल याची कल्पना मी करू शकते, ही कल्पना मला आहे. या प्रकरणातील आरोपी कोणत्याही कोणत्याही परिस्थितीत सुटणार नाही. राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि गृह खाते अत्यंत सक्षम असून या प्रकरणाचा छडा लवकरात लवकर लागेल अशा सूचना सुद्धा त्यांनी पोलीस खात्याला दिल्या आहेत. या हरामखोर क्रूरकर्म्याला फाशीच होणार. या घटनेमध्ये दोन तासात आरोपीला पोलिसांनी त्या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. बदलापुरात नागरिकांच्या भावनांचा उद्रेक झाला असून रास्ता रोको, रेल रोको सारखी आंदोलनं त्या ठिकाणी सुरू झाली आहेत. आरोपीच्या मुसक्या आवरण्यासाठी गृह खाते अलर्ट मोडवर आहे. गृह गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी घटनेची गंभीर दखल घेतली असून त्यांनी पोलिसांना योग्य सूचना सुद्धा या घटनेच्या तपासासंदर्भात दिल्या आहेत. या प्रकरणामध्ये संस्थेची सुद्धा चौकशी करण्यास पोलिसांना सांगण्यात आलंय. दोषींवर कठोर कारवाई करण्याचेही आदेश देण्यात आलेले आहेत. हा गुन्हा जलद गती न्यायालयात चालवण्यासाठी आजच, अगदी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. समाजामध्ये अशी विकृत मानसिकता वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे काहीही कुठेही अनुचित प्रकार घडला तर तात्काळ पोलिसांना कळवा. तसंच पालकांनी सुद्धा अत्यंत सजग राहावं अशी माझी सर्व पालकांना सुद्धा नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्व पोलीस स्टेशन येथे अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर साडेतीन तासामध्येच जो संबंधित आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे. त्या आरोपीला माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी दिलेली आहे आणि या घटनेचा अत्यंत तंत्रशुद्धरित्या तपास सुरू आले करण्यात करण्यात आलेला आहे.
हस.
या गुन्ह्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वतः हा तपास करत आहेत. त्यासाठी त्यांना मदतीसाठी इतर पोलीस स्टेशनचे दोन अत्यंत अनुभवी अशा महिला अधिकारी देखील देण्यात आलेले आहेत आणि या प्रत्येक तपासामध्ये प्रत्येक तपासाच्या प्रत्येक मुद्द्यावर कुठलीही त्रुटी राहू नये, सर्व पुरावे घेतले जावेत यासाठी पोलीस प्रशासन अत्यंत बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि प्रयत्न करत आहे. या निमित्तानं मी BADLAPUR शहर येथील सर्व नागरिकांना विनंती करतो की हा गुन्हा दाखल होणं, त्यानंतर अत्यंत बारकाईनं तपास करणं यामध्ये पोलीस यंत्रणा व्यस्त आहे.
हं, हं, हं. तर.
या जर या निमित्तानं भावनेच्या आहारी जाऊन कोणतरी ठिय्या आंदोलन करणं, BADLAPUR बंद करणं किंवा इतर स्वरूपाचं काही ॲजिटेशन करणं हे केल्यास जे तपास यंत्रणा तपासामध्ये बिझी आहे त्यामध्ये डिट्रॅक्शन निर्माण होतं आहे, तपासामध्ये अडथळा येतो आहे. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाप्रमाणे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये प्रतिबंधात्मक आदेश जारी असल्यामुळे कुठलेही आंदोलनं किंवा ॲजिटेशन करण्यासाठी परवानगी नाही. त्याचप्रमाणे कुणी भावनेच्या आहारी जाऊन या बंद दरम्यान किंवा या ॲजिटेशन दरम्यान काही गैरकृत्य केल्यास आयोजकांसह सर्व संबंधितांवर अत्यंत गंभीर स्वरूपाची कारवाई करणं पोलिसांना अनिवार्य आहे. त्यामुळे पोलीस दलाच्या वतीनं मी सर्व बदलापूरकरांना नम्रतापूर्वक आवाहन करतो की या घटनेमध्ये अत्यंत बारकाईनं सूक्ष्मपणे तपास सुरू आहे.
या ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालण्यासाठी दोषारोपपत्र सादर झाल्यानंतर कोर्टाला विनंती करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे विशेष पोलीस प्रॉसिक्युटर नेमण्यासाठी देखील माननीय योग्य मार्फतीनं आपण शासनाला विनंती करणार करणार करत आहोत. त्याचप्रमाणे तपासासाठी ही टीम अत्यंत बारकाईनं त्यामध्ये लक्ष घालून तपास करत आहे. त्यामुळे कुठलंही आंदोलन करून यामध्ये अडथळा होणार नाही यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावी अशी या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
सर, नागरिकांमध्ये रोष निर्माण होत आहे, शाळेवर कारवाई होईल का?
अ, सर एक एक प्रश्न.
या कायद्याप्रमाणे अत्यंत स्पष्ट असे त्यामध्ये प्रावधान आहे. त्यामध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असतील त्या त्यामध्ये ज्यांच्याविरुद्ध पुरावे असतील त्यांच्यावर निश्चितपणे कार क्रिमिनल कारवाई पुराव्याच्या आधारे केली जाईल. त्याचप्रमाणे शाळा प्रशासनाने देखील त्यांनी संबंधितांना निलंबित करून शाळेच्या प्राचार्य आणि संबंधितांना निलंबित करून त्यांची कारवाई ऑलरेडी सुरू केलेली आहे.
अ, सर, आंदोलनमध्ये जे सहभागी होणार त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असं तुम्ही आत्ताच माहिती दिलेली आहे. आंदोलन करू नका असं सुद्धा आवाहन तुम्ही केलं. गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सर बारा साडेबारा तास लागले, तर त्यांच्यावरती सुद्धा काही तुमच्या माध्यमातून, कारण की त्या ज्या आई होत्या अ, त्या सुद्धा गरोदर होत्या दोन अडीच महिन्याच्या, त्यांची धावपळ झाली, फरफट भरपूर झाली, तर या पद्धतीने अधिकाऱ्यांवरती काही तुमच्या तुम्ही काही कारवाई करणार आहेत का?
आपली जी माहिती आहे ती थोडीशी अपुरी आहे. आपण हे लक्षात घ्या की या गुन्ह्यातील ज्या व्हिक्टीम आहेत त्या साडेतीन चार वर्षाच्या छोट्या छोट अत्यंत शिशु आहेत. त्यामुळे त्या त्यांना ही सर्व जी काही घडलेली घटना आहे ही त्यांच्याकडनं समजावून घेणं हे अत्यंत जिकिरीचं होतं. ते समजावून घेतल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांच्या मदतीनं हे समजावून घेतल्यानंतर ते दाखल करणं, त्याप्रमाणे नवीन कायद्यातील प्रावधानाप्रमाणे ते तांत्रिकदृष्ट्या सगळं अपलोड करणं ही थोडीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे. बिलकुल बारा तेरा तास लागलेले नाही आहे. तर साडे अकरा वाजता गुन्हा दाखल झाल्यावर रात्री साडेतीन वाजताच लगेचच आरोपी देखील निष्पन्न करून अटक करण्यात आलेला आहे. आणि या सर्व प्रकरणामध्ये कुठलाही विलंब होणार नाही याची दक्षता पोलीस दल घेत आहे. धन्यवाद.
हं, धन्यवाद.
Thank you sir. Thank you sir.